सूरत संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सवला उत्साहात संपन्न येथील श्री क्षेत्रिय आहिरसिंपी समाजाच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरवा या संजीवनी समाधी पालखी सोहळा संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रकाश ताराचंद मेटकर व प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय महाराष्ट्र संस्थेचे विश्वस्त ज्ञानेश्वर भंडारकर गुजरात राज्य संघटक चंद्रकांत नामदेव शिंपी तसेच विशेष प्रमुख पाहुणे म्हणून मानव सेवा इस खरी ईश्वर सेवा हे ग्रुपचे प्रमुख આર એસ પી કમંડર ડાક્ટર મનીલાલ સિંપી સોબત નટવરલાલ વર્મા અશોક નિકુંબ તસે સુરત મહાનગરપાલિકે ડિપ્યુટી મેયર ડાક્ટર નરેન્દ્ર પાટિલ સુરત જિલ્લા અધ્યક્ષ શ્રી પ્રકાશ સોનવને સુરત જિલ્લા મહિલા અધ્યક્ષ સૌ સંગીતા તાઇ જગન્નાથ બોરસે સ્થાનિક મહિલા અધ્યક્ષ સૌ વિજયાતારનાર યુવા અધ્યક્ષ જિતેન્દ્ર બાગુલ વા પદાધિકારી તસેસ કાર્યકારી મંડલ મહિલા કાર્યકારી મંડળ ઉપસ્થિત હોતે સંત શિરોમણી નામદેવ મહારાજ महाराजांच्या फोटो प्रतिमा ठेवून पूजन करून भाजनी मंडळाच्या विनयनादात मुख्य रस्त्यावरून संत नामदेव महाराज यांचे मंदिरात पूजा करून मिरवणुकीची समाज मंदिर निलगिरी सुरत येथे सांगता करण्यात आली सुरत येथे संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी सोहळा कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला या कार्यक्रमात सर्व समाज बांधव व कार्यकारी मंडळ व नवयुवक मंडळ व महिला मंडळ वा भजनी मंडल यांनी यथाशक्ती आपले योगदान दिले प्रमुख पाहुणे मानवसेवा करी ईश्वर सेवा ग्रुपचे प्रमुख डॉक्टर मणिलाल शिंपी यांच्या संकल्पनेनुसार सामाजिक कार्यात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तीन भगिनींना पेंटणी देऊन गौरवण्यात आले यावेळी बोलताना डॉक्टर मणिलाल शिंपी यांनी सांगितलं की समाजामधील अनिष्ट प्रथा प्रकार कुठेतरी थांबवण्याची गरज आहे आपल्या समाजामध्ये घटस्फोटचे प्रमाण वाढले आहे व्यवसाय करणाऱ्या तरुणांना कमी लेखला जात आहे उच्च शिक्षण आणि पॅकेज मागे मुलीचे पालक व्यवसाय करणाऱ्या तरुणांना दुर्लक्षित करत आहेत तरी उत्कृष्ट टेलर काम करणारा किंवा इतर कोणत्याही व्यवसायात असलेल्या तरुणांना स्फूर्ती देणारा उपक्रम घेऊन समाजातील विवाहापासून वंचित असलेल्या तरुणांबाबत मुलींचा पालकांनी आणि मुलींनी सकारात्मक विचार करावा असे आवाहन केले विश्वस्त ज्ञानेश्वर भंडारकर यांनी ही समाजाच्या विविध उपक्रमाबाबत माहिती दिली डेप्युटी मेयर सुरत महानगरपालिकेचे डॉक्टर नरेंद्रजी पाटील यांनी आपल्या मनोगतातून समाज प्रबोधन व भारत सरकारच्या नवीन योजना तसेच शिंपी समाजातील सर्व कुटुंबाचे रेशन कार्ड त्वरित तयार करून घ्या एका दिवसात कार्ड तयार करण्यात देण्यात येईल तसे कॅम्प नियोजन करा असे सुरत येथील सिंपी समाज मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले एकही कुटुंब बिगर रेशन कार्डाची राहणार नाही याची आपण खात्री करावी यासाठी पाहिजे ती मदत मी करण्यास तयार आहे असे आश्वासन उपमहापौर डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी दिले यावेळी नुकतेच पोलीस दलाल निवड झालेले रोहित सिंपी आणि स्नेहा बोरसे यांनाही शाळ पुष्पहार श्रीफल देऊन सत्करविण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाव विश्वचे सं सहसंपादक नरेंद्र कैरनार यांनी केले तर व्यासपीठावरील व्यवस्था किशोर शिंपी व किशोर पवार यांनी सांभाळली कार्यक्रमाचे शेवटी प्रकाश ताराशेन मेटकर यांनी सर्वांचे आभार मानले संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सूरत सिंपी समाजातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते हजारो समाज बांधवांनी घेतला व मनापासून आनंद व्यक्त केला सदर कार्यक्रम सफलतापूर्वक पार पाडण्यासाठी सर्वश्री नानासाहेब इसाई श्याम मेटकरी नितीन मेटकर लोटन शिंपी रमेश सोनवणे बंसीलाल जगदाले आत्माराम संदन शिवे सुरेश जगताप सुधीर कापडने, कैलास बागुल राजेंद्र सोनोने, राजेंद्र देवरे प्रकाश कापुरे व संपूर्ण स्थानिक महिला मंडळाच्या सदस्यांनी परिसर

क्षेत्रामध्ये पावन भूमीमध्ये पावन या सभागृहामध्ये मला वाटतं पुढच्या वर्षी बरोबर आहे दिवाळी नंतर कमीत कमी अकरा आहे ते सर्व खर्च अन्नदाना पासून सगळं येणाऱ्या मराठीचाही खर्च आपण करू बरोबर आहे असं काय करा की समाजामध्ये आपलं आदर्श राहायला पाहिजे आणि संत नामदेव महाराजांचे ना जे महाराष्ट्रापासून पंजाब पर्यंत त्यांनी पताका लावली खरं सांगतो की आपल्याला त्यांच्या विभागीय अधिकारी शंभर गाड्या रोखल्या का, का, ते का, का। तुम्हाला पैसे पैसे भेटतील पोलिसांना हौस्त तुम्हाला खंड मारायचं हेल्मेट नाही आणलं लगेच बोलता दादा पाचशे रुपये हेल्मेट काल वापराव कारण तरी वाटप शरीराचे सर्व शरीराचे प्रत्येक धन्यवाद